एकदा एक छोटं गाव जंगलाच्या खोलमध्ये लपलेलं होतं. त्याचं नाव होतं जंगल टाउन. जंगल टाउनमध्ये अनेक प्राण्यांच्या कुटुंबांचा आनंदाने एकत्र राहण्याचा मार्ग होता. झेब्रा कुटुंब, हत्ती कुटुंब, सिंह कुटुंब, चित्ता कुटुंब आणि आणखी अनेक कुटुंब. एक शांत संध्याकाळी सिंह कुटुंब एकत्र बसून जेवण पूर्ण करत होतं. ते विश्रांती घेण्याच्या तयारीत होते. तेवढ्यात अचानक त्यांच्या शेजारी असलेल्या हत्ती कुटुंबाच्या घरातून हलकी रडण्याची आवाज येत होती. दादा सिंह झपाट्याने उठले. असं वाटतं की कोणीतरी अडचणीत आहे, त्याने म्हटलं. ते हत्ती कुटुंबाच्या घराकडे धावले. तिथे त्यांनी बाळ हत्तीला जमिनीवर बसलेलं पाहिलं. त्याच्या गालांवर अश्रू ओघळत होते. हत्तीच्या पालकांचे चेहरे दुःखाने गडद झाले होते. काय झालं? दादा सिंह हळूच विचारले. हत्तीची आई म्हणाली, घरात काहीही अन्न उरलेलं नाही आणि आमचं बाळ भूक लागली आहे. दुसऱ्या विचाराशिवाय दादा सिंह आपल्याच्या घराकडे धावले. त्याने सर्व अतिरिक्त अन्न गोळा केलं, फळं, पाने आणि धान्य, आणि ते हत्ती कुटुंबाकडे आणलं. हत्ती कुटुंब फार आनंदित झाले. बाळ हत्ती हसला आणि त्याच्या पोटाला भरले. त्यांनी दादा सिंहला गळ घालून म्हटलं, धन्यवाद, खूप धन्यवाद. दादा सिंह हसले आणि म्हणाले, आम्ही जंगल टाउनमध्ये सर्व एक मोठं कुटुंब आहोत. जेव्हा एकाला गरज असते तेव्हा आपण एकमेकांना मदत करतो. त्या रात्री सर्व कुटुंब तायांच्या खाली एकत्र झाली. त्यांनी हात धरले, हसले आणि झोपण्याआधी आभाराचा एक गोड गाणं गायला सुरुवात केली.
धन्यवाद देव, धन्यवाद देव. आई वडिलांची भेट दिली, आलिंगन आणि सर्व प्रेमासाठी. तुम्ही आहात आकाशातून आलेली सर्वोत्तम भेट. धन्यवाद देव, धन्यवाद देव. दररोज मिळवलेली आरोग्य.
हावड्याची आईनी खेळणाऱ्यांची ताकद, तुम्ही आम्हाला सर्व मार्गांनी आशीर्वाद देता. आपल्याकडे जे आहे ते वाटण्यासाठी आहे, जगाला दाखवण्यासाठी की आपल्याला काळजी आहे. जेव्हा आपण देतो, आपण जास्त प्राप्त करतो. प्रेम आणि आनंद दरवाजातून येतात. ज्याच्याकडे जातात त्याला धन्यवाद द्या. जे काही करता ते तुमच्या दयाळूपण दाखवा. आनंदित मनाने मोठं आणि लहान, देवाच्या प्रेम ही सर्वोत्तम भेट आहे. आणि आनंददायक गाण्याने त्यांच्या हृदयात सर्व प्राणी कुटुंब एकत्र झोपली आणि जंगल टाउन शांततेत चंद्रप्रकाशात झोपली. धन्यवाद देव.